शेवगाव शहरात रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा निर्माण होणारी अतिक्रमणं काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. शेवगावमधील Nevasa road, Paithan road, Meri road तसेच नगर रोडवरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. दोन्ही रस्त्यावरील डिव्हायडरच्या मध्यभागापासून उजव्या डाव्या बाजूस 15 मीटर अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे, तहसीलदार प्रशांत सांगळे, शेवगाव नगर परिषद मुख्याधिकारी विजया घाडगे, PWDचे अधिकारी पाठक यांच्या उपस्थितीत नेवासा रोड, नगर रोड येथील अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली. तर 15 मीटर अतिक्रमण काढण्यास सांगितले असतानाही कुठे कुठे 12 ते 13 मीटरच कारवाई करण्यात आली आहे. खरं तर गेल्या 2-3 दिवसांपासूनच दुकानदार, टपरीधारक आपापले दुकान मोकळे करून जागा मोकळी करून देत होते. कारण दंडात्मक रक्कम आणि नेवासा श्रीरामपूर येथील कारवाई पाहता व्यापारी धास्तावले होते. तर अतिक्रमण काढताना प्रशासन तोंड पाहून कारवाई करत आहे का, असा प्रश्न उपस्थित करत ज्यांचा कोणी वाली नाही त्यांच्यावर सरसकट कारवाई होते. जे हातावरचे सर्वसाधारण कुटुंबातील व्यावसायिक होते त्यांच्यावर आता उपासमारीची वेळ आली आहे. तर प्रशासनाला आता लवकरात लवकर मंजूर असलेले उत्तम दर्जाचे रस्ते तयार करण्यास किती दिवस लागणार, असाही प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. प्रतिनिधी अल्लाउद्दीन शेख, news today 24, Shevgaon, Ahilyanagar.